आता आपण आलो आहेत. आज आपल्याला लातूरमध्ये शूट करायचं होतं, पण काही कारणास्तव आपण तालुका निलंगा, कासार शिरशीच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव आहे शिराढोण.
2 किलोमीटर, 2 किलोमीटर अंतरावर.
हां, 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि तेथील गणेश मंडळाचं आता घरी बसल्या बसल्याला आपण दर्शन घेऊ शकता. या गणेश मंडळाचं नावही सांगतो, वाघेश्वर गणेश मंडळ, शिराढोण, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी आहेत. तर चला आपण तेथील गणेशाच्या मूर्तीचं दर्शन घेऊया. तर ही सुंदर अशी आकर्षक श्री गणेशाची मूर्ती, श्री वाघेश्वर गणेश मंडळ, वाघेश्वर गणेश मंडळ, शिराढोण, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. हे गाव जे आहे कासार शिर्शीपासून अगदी 2 किलोमीटर, म्हणजे कासार शिर्शीच्या कुशीत वसलेले हे गाव आहे. आणि येथील श्रीची घरी बसल्या बसल्या आपल्या Satya Latur s YouTube चॅनलवर आपण घरी बसून किंवा घरात असूनही दर्शन घेऊ शकता. तर श्रीची अशी सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. किंबहुना या ठिकाणी 2 मूर्ती आहेत. दोन्ही मूर्तीचं दर्शन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ शकता. आपण पाहू शकता सुंदर अशी विद्युत रोषणाई आणि फुलाच्या माळाने सजवलेले गणपती बाप्पाचे हे गणेश मंडळ, श्री वाघेश्वर गणेश मंडळ आहे. आणि या ठिकाणी आपण जिथे असेल तिथून आपल्याला श्रीच्या मूर्तीचं दर्शन घेता येईल आपल्या Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून. आपल्यासाठी एक क्लोज व्ह्यू. श्री अष्टविनायक गणेश मंडळ, शिराढोण, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी श्रीची ही भव्य अशी आकर्षक मूर्ती आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व भाविकांना दर्शनासाठी आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. आणि या श्रीच्या मूर्तीचं दर्शन आता आपण आपल्या घरी बसूनही घेऊ शकता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आपल्या चॅनलचं नाव आहे Satya Latur s. Shri Ashtavinayak Ganesh Mandal, Shiradhon, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. श्रीच्या मूर्तीचं दर्शन या ठिकाणी आपल्याला घरी बसल्या या ठिकाणी होईल. तर आपण या श्रीच्या मूर्तीचं दर्शन घेऊ शकता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पाहत राहा Satya Latur s.
या ठिकाणी अचानक भयानक गणेश मंडळ शिराढोण या ठिकाणी ची ही जी श्रीची आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली सुबक मूर्ती आहे. आपल्या सर्व यूट्यूब चॅनलला च्या दर्शकांना दर्शनासाठी या ठिकाणी याचा लाभ घेता येईल. आणि सर्वांना विनंती आहे की आज आपण लातूरमध्ये शूट करणार होतो, पण काही कारणास्तव तालुक्याला येऊन शिराढोण या गावच्या तीन गणपतीचं शूट आपण या ठिकाणी केलं आहे. व्हिडिओ करण्याचा उद्देशच एवढा होता की घरी बसल्या बसल्या जे माता भगिनी आहेत, जे पुरुष आहेत आणि ज्यांना कुणाला घर बसून दर्शन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण खास आपल्या Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून अपलोड करत आहोत. सर्वांना विनंती आहे की श्रीच्या दर्शनाचा यातून लाभ घ्यायचा आहे आणि पुढील अपडेटसाठी पाहत राहा Satya Latur s.